या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच Solapur आतील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
भारतीय जनता पक्षानं आगामी राज्यसभा निवडणुकीसाठी त्यांच्या उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. भाजपमध्ये प्रवेश केल्याच्या चोवीस तासानंतर अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे यांनाही राज्यसभेची लॉटरी लागलेली आहे. दुसरीकडे विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा पत्ता मात्र भाजपनं कापला आहे. भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे तसेच पंकजा मुंडे यांच्या नावाचीही चर्चा होती, परंतु पुन्हा एकदा ही वेटिंगमध्ये राहिली आहेत. अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यावर भाजपनं आता सहावा उमेदवारही उभा करण्याची जोरदार तयारी सुरू केल्यानं काँग्रेसला ते अडचणीचं ठरू शकतं. आतापर्यंत काँग्रेसकडे चव्वेचाळीस आमदार होते. राज्यसभेची एक जागा जिंकण्यासाठी बेचाळीस आमदारांची गरज आहे. आता दोन नेत्यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसच्या आमदारांची संख्या केवळ बेचाळीस राहिली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजप आणि महायुती Maharashtra व मुंबई काँग्रेसला आणखी काही धक्के देण्याचा प्रयत्न करत आहे. स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेजजवळ, Solapur.